गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे महाशिवरात्र, अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे आणि उद्या आपल्याला करायचा आहे रुद्र अभिषेक आणि जितक्या जास्त शक्य होईल तेवढं आपल्याला महादेवाच्या सेवा करायच्या आहेत, वाचन पठन करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. तर यापैकीच मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची सेवा सांगणार आहे, ती म्हणजे रुद्र अभिषेक घरच्या घरी कसा करायचा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला रुद्र अभिषेक कसा करायचा, कोणकोणते स्तोत्र घ्यायचे आहेत, कोणकोणतं पठन वाचन करायचं आहे याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि अजूनही जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मी सुरुवात करते मी आजच्या व्हिडिओला. बघा, उद्या आहे महाशिवरात्र. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर तुम्ही रुद्राभिषेक करा, अतिशय चांगलं आहे. परंतु जर तुम्हाला नाही जमलं, कारण की उद्या सगळ्याच मंदिरात गर्दी असणार आहे, जर तुम्हाला शक्य नाही झालं किंवा नाही काही संधी मिळाली तुम्हाला, तर तुम्ही घरच्या घरी देखील आपल्या <clears throat> महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करू शकता. त्यासाठी आपल्याला करायचे आहे खालील सेवा. बघा, सर्वप्रथम आपल्याला महादेवाच्या पिंडीवर कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. कोणत्याही महादेवालाच काय तर कोणत्याही देवाचा अभिषेक करण्यासाठी आपल्याला न तापवलेलं दूधच घ्यावं लागतं, म्हणजेच त्याला आपण म्हणतो कच्चं दूध. त्याने आपल्याला आधी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर महादेवाला एका मोठ्या ताटात ठेवून किंवा आपल्याला मोठ्या कसं असतं ना, आपण रुद्राभिषेक हा खूप वेळ चालणार आहे, त्यामुळे ते जे जल आहे जे आपण महादेवावर टाकणार आहे तर ते कुठं वाया नको जायला, खाली नको पडायला, त्यामुळे आपल्याला मोठं ताट घेऊन त्यावर महादेवाची पिंड ठेवायची आहे आणि वरतून आपल्याला गळती लावायची आहे, जशा प्रकारे मी लावली आहे तशी. तर बघा, सगळ्यात पहिले आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. फलश्रुती वाचायची नाहीच आहे. त्यानंतर रुद्रपठण, नित्यसेवाच्या पुस्तकात ह्या सर्व सेवा दिलेल्या आहेत. आता रुद्रपठण हा मराठी आणि संस्कृत दोन्ही भाषेमध्ये आहे, तुम्हाला जी सोपी वाटेल त्यात तुम्ही पठणाने वाचन करा. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे गायत्री मंत्र अकरा वेळा किंवा चोवीस वेळा तुम्ही गायत्री मंत्र म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र अकरा वेळा घ्यायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा घ्यायचा आहे. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा घ्यायचा आहे. त्यानंतर कालभैरवाष्टक एक वेळा घ्यायचा आहे. शिवकवच एक वेळा, शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा, रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ ओव्याच आपल्याला वाचायचे आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं म्हणजे श्री सुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे. शिव अष्टोत्तरशत नामावली एकशे आठ, महादेवाचे एकशे आठ नावं आपल्याला म्हणायचे आहे. सर्वात शेवटी एकशे आठ नावं म्हणताना एका नावाला आपल्याला एक बेलपत्र व्हायचं आहे, म्हणजे असे एकशे आठ बेलपत्र आपल्याला व्हायचे आहे. बघा, जर तुमच्याकडे एकशे आठ बेलपत्र नसेल तर तुम्ही एक बेलपत्र महादेवाच्या पिंडीला लावून परत टाकून परत लावून परत घेऊन परत लावून असं करत करत तुम्ही एकशे आठ वेळा जोपर्यंत शिव अष्टोत्तरशत नामावली होत नाही तोपर्यंत तुम्ही एक बेल वापरू शकता नक्कीच.
त्यानंतर सर्वात शेवटचं म्हणजे शांती मंत्र. शांती मंत्र कोणता? तर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. अतिशय महत्त्वाचा असा मंत्र आणि या मंत्राने आपला रुद्राभिषेक संपूर्ण करायचा आहे. आता रुद्राभिषेक झाल्याच्या नंतर ते तीर्थ आपण आपल्या घरात चारही बाजूला शिंपडायचं आहे. आपल्या घरातल्या लोकांना ते तीर्थ प्यायला द्यायचं आहे. तुमच्या घरात कोणी आजारी व्यक्ती असेल त्याला आवर्जून ते तीर्थ प्यायला द्या. रुद्र अभिषेकाचं तीर्थ आहे बघा, अतिशय दिव्य असं तीर्थ आहे. त्याने आपल्यातली सगळी रोग बाधा इडापिडा निघून जात असते, निगेटिव्हिटी निघून जात असते आणि आपल्याला भगवान महादेवांचा, देवाधिदेव महादेवांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. म्हणून हे तीर्थ उद्या आवर्जून तुम्ही प्या. त्यानंतर महादेवाला भस्म लावायला विसरू नका. महादेवाला बिलपत्र अर्पण करा, भस्म लावा, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ अर्पण करा. अतिशय महत्त्वाची अशी सेवा आहे आणि मला वाटतं की उद्याच्या या सुवर्ण योगावर सर्वांनीच रुद्राभिषेक करावा. आवडली असेल माहिती तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक ही सेवा उद्या करतील. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा छान नवनवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.